तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम. माऊली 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 माऊली.
एक मिनिट लाईन.
माननीय श्री पन्नादादा पवार, आपलं पुष्पराज भैया जाधव परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. माननीय श्री मंदारदादा पवार, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
यांच्या रथाचं या ठिकाणी आगमन झालं. बारामती लोकसभा मतदारसंघाचा संसद रत्न खासदार माननीय श्री सतीशदादा सुळे यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचबरोबर माननीय श्री पुष्कराज भैया जाधव, पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवकचे अध्यक्ष, आपलंही वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. पुरंदर.
ईश्वर महाराज दिंडी काळेगाव, ईश्वर महाराज दिंडी काळेगाव, एक महिला चुकलेला आहे, कृपया त्यांनी या ठिकाणी दिंडीतल्या कोणीतरी येऊन त्यांना घेऊन जा.
एक मिनिट हा.
फक्त पालखी सोहळ्याचे जे कोणी संबंधित आहेत तेवढेच माणसात थांबा, बाकीचे जरा आता बाजूला व्हा. आता बाकीचे सगळे आता बाजूला व्हा, पण बाजूला घ्यायची.
काका हात लावा.
बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय महासंसदरत्न खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारकऱ्यांसाठी संत सोपानकाका पालखी सोहळ्यामध्ये येणाऱ्या सर्वच वारकऱ्यांसाठी फराळ वाटपाचा खरं तर कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. आणि यावर्षी एक वेगळा आगळेपणा असावा, कारण की पावसाची प-, परिस्थिती पाहता वारकऱ्यांना त्या ठिकाणी रेनकोटचं वाटप देखील पुष्कराज भैया मित्र परिवाराच्या वतीने आदरणीय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप करण्यात आलं. या वाटपामध्ये जवळपास आपण पाच हजार वारकऱ्यांना त्या ठिकाणी रेनकोटचं वाटप केलं, फराळ वाटप केला. अशा पद्धतीने हा उपक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला आणि सर्वच पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन आयोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये सर्वच पदाधिकाऱ्यांचं हे लागलं.